हा, शुभ सकाळ आमच्या भावांना बहिणींना. शुभ सकाळ नाही आता, शुभ दुपार झाली म्हणा. <laughs> शुभ दुपार झाली. बरं काय चाललंय होय? भावांचं बहिणीचं झालंय का नाही चहा पाणी? हा जरा जसं मा पण झालाय आता चहा पाणी. आणि होय सक्रात जा सक्रात आली ना आता. कोणी कोणी घेतल्यात मग साड्या मस्त मस्त, सोनं नाणं ज्वेलरी कोणी कोणी काय केलंय होय मला कमेंट मध्ये सांगायला विसरू नका. काय काय घेतलंय काय काय नाही आहे की नाही. कारण की संक्रांती सण असतोय ना मोठा बायांचा, जसं नाही का ते पोळा सण राहतोय बाय, तसं आहे की नाही बरं. डबल म्हणतात संगीताई काय पण बघायला लागले तसं. आता साडी घ्यायची मला, साडी घ्यायची भावना बहिण, नुसतं साडी घेणं चालू. तुम्ही म्हणता आता संगीताई पण लागली नवऱ्याचं घराणं करायला लोकांसारखं, जशा दुसऱ्या बायका नाही का करीत घराणं नवऱ्याचं तसं. साडी घ्यायची साडी घ्यायची दोन दिवसापासून म्हणाले. आता तुम्ही सांगा संक्रांतीच्या याच्यामध्ये म्हणजे प्रेडमध्ये झंपर शिवून देत का बरं लोक? बाया लवकर देत का शिवून? नाही देत. जास्त पैसे जर द्यायचे असले ना, पाचशे सहाशे रुपये जर दिलो तर आपण एका झंपराची, अशी तर आमच्याकडं तीनशे साडेतीनशे शिलाई झंपराची. आणि जर अर्जंट म्हणलं तर मग तर पाचशे सहाशेच घेतात बघा, काय सांगू तुम्हाला. तरी पण देत नाही तर त्याचेच बोलणे टोमणे खाऊन घ्या. आणि मला शिवायला काय नाही, मी तर तुम्ही शिवून पण माझ्या पाठीमध्ये मणक्यामध्ये गॅप आहे तर मग मला होत नाहीये शिवणं. दोन दिवसापासून म्हणायला लागले दाजीला साडी घ्या, मला साडी घ्या. साडी नाही ना तर तुम्ही सांगायचं, सांगा बरं भांडण बहिणू. हा चल तुम्हाला दाखवते मी आता दाजीला. हा बघा तुम्हाला दाखवते मी बघा आता. या माणसाला जसं काय काही फिकीर नाही का कदर नाही का काय काय माहित बाय मायवाली. बघू शकताय बघा, आहे का बघा. आता टीव्ही पाहायला लागले मस्त दाजी आहे बघा, मस्त पैकी आराम चालू आहे. त्यांना मला दाजी मला साडी घ्यायची साडी घ्यायची, मला साडी नाहीये. संक्रांतीला मी झंपर कधी शिवू, पिको फॉल कधी कधी करू, सांगा बरं भावना बहिणी तुम्ही सांगा आता. हा आणि मस्त पैकी येऊन पसरलं इथं दाजी. काय खायला लागलंय
अरे काही दम धीर आहे की नाही तुला? एक तर पगार नाही काय नाही. हा तुला म्हणतो ना घेईन म्हणून, कशी काय हलकी फिलकी तुला घेईन मी, नाही ते कॉम्प्लेटली आणीन.
पहा आहे का कोमट्यातली आणि म्हणून आहे. अहो तुम्हाला काय पटत आहे का हो? पटत आहे तुम्हाला काय होय? हा
मग तुला साडशी मतलब मी घेतो ना मग.
कोमट्यातली साडी घालू का मी आता? बघा बरं भावना बहीण कसं म्हणजे काय दाजीला ना जायचं पण हेच नाही. काय म्हणतं की देतो देतो देतो, एक तर माझी नथ पण हारून टाकली त्यांनी, नथ पण माही सापडून द्यायला नाही ते कुठे टाकली कुठे नाही. काय झालंय असं काय लावलंय ते मिशाला? कसं दिसलं काळं लावलंय का काय?
काय काय लावू मला काय थोडी जेवण व्हायचे आता.
जेवण नाही का तुम्ही? जेवण जेवण दिलं तुम्ही
तर तुला काय करतो नत जाऊन आता करतो मी तिसऱ्याकडे जातो आणि मस्त लोखंडाची एवढी जाड बनवतो.
पाहिलं का आता काय म्हणते नाही का? बघा बरं भांडण बिंडण या माणसाला आहे ना, मला तर काय सुधरण नाही आणि काय नाही, खुशालच बाय हे करायला म्हणायला लागले तर मला काय घेणं देणं नाही दाजी. मजाक पुरती मजाक बरं का, तुम्हाला सांगून राहिले मी यायचा मजाक मला जमणार नाही जास्त हा.
हा बघ
बरं
जास्त नाटक नको करू बरं, एकच पंच मारून तुला बरं काय ध्यान कर जाशी अशी एक मारली ना तर तो दिमाग ठेवून येईल जाशी.
बरं मग मी करू कसं होय, तुम्ही मला साडी कधी घेताय दाजी? संक्रांतीची सगळ्यांनी साड्या घेतल्या तर सगळ्या माझ्या भावजाईनी यांनी सगळ्यांनी घेतल्या तर गलीतल्या बायांनी सगळ्यांनी घेतल्या साड्या. मला काय घेतलं, माझे पैसे होते ना माझ्या याचे थोडेफार ठुले होते मी हजार दोन हजार रुपये, ते सुद्धा घेतले त्या माणसाने काढून मायावाले.
जर तू दोन हजार आणतो साडी.
बघा आता ते किती द्यायचं बघा, बघा आहे का
हे बघ ना दोन हजार हे नोट दिसत नाही.
ते दोन हजार आहे, दोन हजार साडी दोन हजार आहे ते.
आणि मी झिरोवर बोट ठेवले मी दोन हजार नोट देऊ राहिलो तुला मी.
हो का? ते मला घेऊन दे नाही दाजी, मला साडी आणून द्या बस. मला काय गरज नाही आहे दाजी, मला घेऊन द्या म्हणजे घेऊन द्या साडी, मला काय करायचं नाही आहे. मी काय सांगत तुम्हाला काय
बरं एक काम कर ना संगीता. अरे आबा घरामध्ये किती साड्या पडल्यात, ती एखादी नेसायची साडी घ्यावत म्हणून काही मान आहे का? हां ते काय हिंगुळ लावायचं का इथं आणि जायचं तुला पोळ्यामध्ये?
बघा बोलणं आहे का कसं बोलतंय दाजी, भांडणं बिंडणं बघू शकताय तुम्ही आहे का?
हां तेच म्हणतोय, असं काय नसतंय, कधी नवऱ्याचं ऐकायचं, कधी पैसे आहेत कधी नाहीत. आता इतकी समजदार असतो म्हणून तुला सांगायला
तुम्हाला दहा रुपयाला बरे पैसे भेटत होय. मी समजदार आहे हो, मी लय समजदार आहे, मी अशी समजदार आहे ना तर समजदार म्हणून म्हणून तुम्ही चांगली मारून घेतली ना होय. हा समजदार म्हणून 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 काय नाही मिळून मिळून मला काय घेणं नाही, तुम्हाला उल्लू बनवायला लागला सर का आहे का म्हणा मेवणी आहे मेवणी आहे मेवणी आहे करू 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 वा रे वा, मला नाही नाही सर का नाटक करू नका बस.
किती केलं मग मेवणी ऐक तू ऐक.
लहान पाहिलं का कसे हे करते तो माणसाला.
अरे ती हुशार आहेस तू, चांगली आहेस ना.
नाही रे भाऊ, मला काय नाही करायचं, मला घेणं देणं नाही, मला मी नाही तर मी चालेल, मला काय करायचं नाही बस. हो आपल्याला घेणं देणंच नाही करताय, पण हुशार आहे हुशार आहे म्हणून म्हणून मला चांगलाच उल्लू बनवायला लागायचे दाजी मला.
तुला नाही ऐकायचं मिळालं, तुला ऐकायचं की नाही मग आपलं नाही ऐकायचं ना तर ध्यान कर बरं का.
मला नाही ऐकायचं, मला ऐकायचं नाही,
हां तुला मी आपल्या पद्धतीने साडी घेईन, घरामधल्या साड्या आहेत ना त्यातली कोणची घाल.
मला मला साडी पाहिजे.
किती मोठ्या कलर साड्या सांग बरं, बारा कलरच्या घरामध्ये साड्या आहेत. आता तू काय चौदा कलर आणणारस का? हं? तुला राहायचं तर राहाय, नाही तर बघ बाई. हा बघ जास्त काही नाटक करशील ना खापा उभी बरं का.
हा भांडण नाही का?
हां बरं तर जाऊन जाऊन बरं का. साडी घाला किती मोठ्या साड्या पडतात घरात.
अहो नवी साडी घ्या म्हणून मान राहतोय सक्रातीचा काय.
मी तिला काय काय इस्त्री मारून आणतो तिला.
एक नाही त्या धोब्याला मी चार पाच म्हणजे दहा वीस रुपये जास्त देतो, त्याला म्हणतो डबल टिबल इस्त्री मारीला, म्हणजे अशी कडक झाली पाहिजे.
पाय पाहिलं का बाबा? अनुभव ना म्हणे की इस्त्री मारून देतो आता घरातली साडी बघा आहे का. आता तुम्ही सांगा लोकांचे नवरे किती मकडू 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 बायकायला, किती मकडू मकडू बायकायला अशा साड्या ज्वेलरी सोने नाणे करते संक्रांतीच्या. तुम्ही पाय हो हो
काय का सोनच घाला म्हणून काही मान आहे का? हा
हो कसं आहे दाजीचं मला काय समजतच नाहीये. म्हणजे काय सोनं नाणं घालायची काय गरज आहे बघा आता आहे का.
हा बघ, तू दवाखान्यात गेल्यापासून तुला आली येड्यासारखं करायला, ते बघ खाजं बी लागलीस, तो हा दिमाग चालला नाही बघ. मी सांगतोय तुला ते समजा नाही. कोणची कापडली साडी घालायची एक
नाही नाही मला काय नाही, मला गरज नाही. मला साडी घ्यायची म्हणजे घ्यायची, मला आजच साडी घ्यायची, मला घेऊन देणं नाही बस. मला घ्यायची तर आजच साडी घ्यायची दाजी, मला नका सांगू.
एखान म्हणजे काय कर माहिती आहे का, तू सक्रातीला जाते तिकडे तुमच्या माहेरला,
हम्म कुठं जाऊ सकाळीला
तिकडे जायचं माझ्या बापाकडे राहायचं सक्रात होस तर. हा
नाही का?
आला का राग? पाहना राग किती नाकवर आहे. मला माहिती तिकडे काही भेटतच नाही ना, खायला नाही ना कशालाच नाही, मग पळायचं इकडं दाजी माग. त्याला माहिती दाजी आणतोय का मग.
ते विषय चेंज करू नका बरं का तुम्ही, विषय चेंज कर विषय चेंज करताय पण करू नका बरं का. तुम्हाला सांगू, जेवढं म्हणलं तेवढं करा. मला साडी पाहिजे तर पाहिजे बस, मला घेऊन दे नाही. मला साडी पाहिजे आणि आजच पाहिजे मला साडी. आज अकरा तारीख आहे, बारा तेरा चौदा, चौदा तारखेला संक्रांत आहे. हा
तुला एक काम कर,
अकरा बारा आणि तेरा दोन दिवस बाकी.
तुला बत्तीस तारखेला घेऊन देतो जाय, जशी म्हणते साडी घेऊन देतो बत्तीस तारखेला.
बघ भावांनो बहिणो कसं माणूस आहे, काय काय बोला बरं या दाजीला आता सांगा बरं तुम्ही, सांगा भावांनो बहिणो आता. या दाजीचं आहे ना, दाजी आहे ना मायावाला डोकं आउट करून टाकतात आउट.
पण मी नाही थोडं मला देतो घेऊन बाबा.
काय करत बसा. द्या लवकर साडी घेऊन दे मला, आजच साडी पाहिजे. कोणा कोणा पैसे आणा उसने पासने, तुमचा पेमेंट नाही झाला त्याला मला काय घेणं देणं नाही. उसने पासने तुम्हाला दहा रुपयाला कसे पैसे भेटतात तेव्हा आता मित्र भेटतात मग होय हा मित्रमंडळी भेटतात मग दोन दोन तीन तीन हजारचे दहा रुपये पाजायला.
ए तुला आणून देतो बाबा, बडबड करू नका. आणि माया मग आपल्या डोक्याला डोकं लावून बरं का, नाही तर असं तुझ्या डोक्याला डोकं मारीन करी मी बरं का.
द्या मग.
वाटते जाऊन दे जाऊन दे कायला बोलते हो, माय मेलेली म्हणून बाप मेला म्हणून. अरे कोण नाही वाटते जाऊ दे, पण काय बाबा कोणाची कोणाची लेकरं चाबरे राहते तर काय शिदडी दे.
पाहिलं ना कसं बोलताय बघा भावांनो बहीण आहे का कसं बोलताय दाजी बघा.
मला तर काय कदर दिला ह्या दाजीन,
आता पहा भावांना बहिणो, तिला काहीच कमी नाही घरामध्ये, काहीच नाही, कशाचीच कमी नाही.
काहीच कमी नाही, काहीच कशाचीच कमी नाही मला.
फक्त एक राहिले तिला आणायचं काय माहिती आहे का आता, एक तिला वाघणीचं दूध आणायचं आता.
हा
फक्त एक वाघीण आणतो आणि दारात बांधतो, दररोज दूध काढायचं आणि तिचं प्यायचं.
हा तेच करते आता.
वाघणी दोन मारायचे फंजे मग अशी नंतर मला
हा बात कशी पलटायची ना दाजीला माहिती आहे भावना बहिण, कशी पलटायची.
आणतो एक वाघीण आणतो, तिला दूध पाहतो वाघणीचं.
हम्म ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. कशी बात पलटायची ना दाजीला माहिती आहे. दाजी बघा माझ्या अंगावर सोनं नाणं नाही बरं का कत्ताय पण दाजी. हा बघा बघा बघा, आहे का दिसतंय का तुम्हाला काय आहे का? कानामधले आहे तर का नाकातलं आहे का गळ्यातलं आहे? सर नकली नकली घालते मी, लोक नाव उठते तुम्हाला दाजी. बया नाव उठतात बघा, बया किती युट्यूबच्या जीवावर किती हे झाल्यात सुधारल्यात, किती सोनं नाणे घ्यायला लागल्यात बाया.
अरे बाबा
हा इथून तर पार खाली लोक लगेच टोचायला लागल्यात मला.
मी काय मी काय म्हणतो तुला, तुला सोन्याची गरज नाही, तू सोन्यापेक्षा पिवळीस ना, मग काय अजून पिवळं होऊन काय करायचंय? लाईट बंद करावं लागते मला घरामधले, मस्त उजीड पडेल तो असाच ढवळा शिपीत लाल जेरीत.
पाय पा भावना बहीण आहे का पा बोलणं
काय करायचं मग? होश बाईक.
मला द्या द्या दाजी मला काय नाही. चल भावना बहीण कमी नक्कीच टाका, सांगा काय आता करू. हे दाजी काय माहिती आता काय करते, तर आणतात का नाही काय माहिती. आज अकरा तारीख आहे आणि आमच्या इकडं आहे म्हणजे गावाकडं आमची जी संक्रांत हे राहती का, संक्रांत राहती का, ती चौदा तारखेला धरते तर म्हणजे जी आमच्याकडे राहते का, आम्ही समजा मी तुम्हाला दाखवलेली आहे. आम्ही जात होतो बुद्ध भगवानच्या पाया पडायला किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तिथं हळदी कुंकू बाया वाहत्यात, तर आमची चौदालाच राहते. आज अकरा आहे, अकरा आहे आज, बारा तेरा दोन दिवस बघा आता दोन दिवसात कोण देईन बरं सांगा बरं तुम्ही, झंपर बिंपर शिवून कोण देईन सांगा ना. टेन्शन आलं आहे मला आता काय करू. बघते आता काय ना काहीतरी घरातली साडी काढते आता एखादी आणि झंपर एखादं बघते आता.